आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज, आवाज जनतेचा.
ईद ए मिलादुन्नबी निमित्त कुंभेफळ येथील जरांगे पाटील समर्थकांचे मुस्लिम बांधवांकडून सत्कार. परांडा तालुक्यात कुंभेफळ येथे ईद ए मिलादुन्नबी घराघरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ईद निमित्त दर्ग्यातून मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक जिल्हा परिषद शाळा ते कोठुळे गल्ली ते नायकोडे गल्ली ते भराडे गल्ली ते दर्ग्यात नेण्यात आली आणि गफूरशाह बाबा यांना चादर चढवून प्रार्थना करण्यात आली. त्यानंतर प्रसादाचं वाटप करण्यात आलं. ईद ए मिलादुन्नबी निमित्त कुंभेफळचे नागरिक जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी गेलेल्या नागरिकांचा सत्कार करण्यात आला. कुंभेफळचे नागरिक गोविंद कोठुळे, अमोल कोठुळे, कांतू मेंढे, चांगदेव नलवडे, अनिल मेंढे, रामा कापसे, राहुल नायकोडे, संभाजी बोराडे, रणजित लांडगे, कैलास कापसे, सोमनाथ कोठुळे, श्रीराम बोराडे, गजानन मेंढे, गोळ्या मेंढे, अविनाश कोठुळे, किशोर कापसे, सत्यवान नलवडे, बाळू आवळे, दत्ता कोठुळे, पांडुरंग आवळे, संभाजी बोराडे यांचा फेटा बांधून इत्यादींचा मुस्लिम समाजाकडून सत्कार करण्यात आला. यावेळी अब्दुल शेख, अकबर शेख, रफिक शेख, मुस्ताक शेख, मुखराम शेख, जावेद पठाण, फकीर पठाण, पोलीस पाटील सादिक शेख, रहमत सर, इमदात शेख, राजू बेग, पापा शेख, शमशुद्दीन सय्यद, सोहेल सय्यद, करीम शेख, आरिफ शेख, कादर बेग, समद शेख, आसिफ शेख, अयूब शेख, रजा आझाद शेख, दस्तगीर शेख, शाबेर शेख, वाजिद पठाण आदी उपस्थित होते.